दिनांक 17/8/2024 रोजी पाकीजा मुस्लिम जमियत सांगलीच्या वतीने 100 फुटी रोड पाकीजा मशीद समोर रामगिरी महाराज यांनी नाशिक या ठिकाणी आपल्या प्रवचनात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात जोरदार निषेध आंदोलन व घोषणाबाजी करण्यात आली. जाणून बुजून मुस्लिम धर्मियाची भावना दुखावणारे तसेच धार्मिक द्वेष निर्माण करणारे खोटे व तथ्यहीन वक्तव्य केल्याबद्दल महाराज रामगिरीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, तसेच सरकारच्या आशीर्वाद असल्यामुळेच या प्रकारचे वक्तव्य करण्याचे धाडस या मनोवृत्ती असलेल्या लोकांचे होते, असा आरोपही या ठिकाणी करण्यात आला. या घटनेबद्दल सांगलीत गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी करत शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट शाहबाज नायकवडी, हाजी मकबूल फकीर, हाजी निहाल अन्सारी, अज्जू पटेल, इम्रान पटेल, अस्लम कमल शाह, अंजर फकीर, हाफिज रौफ मोमीन, मुफ्ती मुजाहिद बागनीकर, सोहेल शेख व परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता या बाबतीत हा भोंदू महाराज किती तोतया आहे आणि किती चुकीचा व्यक्त करतो याचा आपल्याला माझ्याकडं पंतप्रधानचा आर्थिक सल्लागारचा अहवाल आहे. त्यामध्ये असं स्पष्ट 2023मध्ये म्हणलेलं, मे 2023मध्ये म्हटलेलं आहे की भारतामध्ये मुस्लिम जनसंख्या हे 1955पासनं 2015पर्यंत 47% वाढलेलं आहे. त्यामध्ये इस्लाम धर्म कमी झालेला आहे किंवा लोकसंख्या घटलेली आहे, सगळे स्पष्टपणे चुकीचा आरोप या ठिकाणी या महाराजांनी केलेला आहे. आणि तसेच FIR दाखल होऊन सुद्धा या सुसंस्कृत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे की या महाराजांच्या केसाला सुद्धा आम्ही धक्का लावू देणार नाही. हे जाणून बुजून मुस्लिमांचे मने दुखवण्यासाठी आणि दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्यासाठी या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तसेच कलकत्तामध्ये या ठिकाणी झालेल्या आमच्या डॉक्टर बहिणीच्यावर जे अत्याचार झालेला आहे त्याचाही पाकीजा मुस्लिम जमियतच्या वतीने आम्ही सर्व मिळून या ठिकाणी जाहीर निषेध व धिक्कार करतो. आज पाकीजा मुस्लिम जमियत सांगली यांच्यातर्फे या भोंदू आणि तोतया महाराज रामगिरी महाराज यांनी जे आमच्या परिषदांबद्दल चुकीचं आणि जाणून बुजून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं वक्तव्य केलेलं आहे, त्याचा आम्ही पाकीजा मुस्लिम जमियत समाजाच्या वतीने आज रोजी निषेध व्यक्त करण्यासाठी आणि आमच्या मनात असलेला उद्रेक याचा या इथं दाखवण्यासाठी या ठिकाणी आज रोजी आम्ही जमलेलो आहोत. आणि या महाराजांना आम्ही टोटलपणे धिक्कार आणि निषेध व्यक्त करतो. आणि परत हे जे आता येणाऱ्या महाराष्ट्रात ज्या निवडणुकीचा काळ आहे किंवा सणांचा उत्सवाचा काळ आहे, त्यामध्ये या सरकारच्या आशीर्वादाने या महाराजांनी जाणून बुजून 3 दिवसामागे वक्तव्य केलेलं असून परत 2-3 दिवसानंतर या ठिकाणी ते व्हिडिओ परत जाणून बुजून 2-3 दिवसानंतर व्हायरल केलेला आहे. याचा मागचा हेतू स्पष्टपणे दिसून येतो की या महाराष्ट्रामध्ये, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये या भोंदू आणि तोता या महाराजांना जातीय दंगल भडकवायचे आहे, जेणेकरून आता या ठिकाणी येणाऱ्या आगामी निवडणुकीत त्याचे पडसाद उमटतील आणि काहीतरी दुसरं गौरगंबाल काहीतरी झालं पाहिजे या ठिकाणी. म्हणून आम्ही या ठिकाणी सांगली मुस्लिम पाकिस्तान मुस्लिम जमियतच्या वतीने या ठिकाणी जोरदार त्यांचं आंदोलन करण्यासाठी जमलेलो आहोत.